नमस्कार, मी शामराव mokashi, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. प्रत्येक मराठी माणसानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि प्रत्येकानं शेअर करा, त्याच्यावरती विचार करा आणि ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ ऐकल त्यांनी महाराष्ट्रातील RTO अधिकारी यांना शेअर करायचं आहे. RTOमध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. अगदी मुंबईत तर धुमाकूळ घातलेला आहे. डेप्युटी RTO आणि RTO ह्या घोटाळ्याचे जबाबदार आहेत. ज्या कार्यालयाचा प्रमुख जो आहे, मी आता बोरवली RTOबद्दलच सांगणार आहे. बोरवली RTOमध्ये विना टेस्टची 1000 रुपये घेऊन लायसन मारली जातात. WPH म्हणजे रिक्षा टॅक्सीचा परवाना धारक नसताना तिथं 500 रुपये खाऊन पास केली जातात. फिटनेस नूतनीकरण रिक्षाची फी 600 रुपये असताना तिथं गुंडांच्या वतीनं 500 रुपये जास्ती घेतले जातात आणि ही सर्व झोपडीमधनं फिटनेस दिली जातात. लॉबिंग IDसुद्धा बोरवली RTOमधून दुसऱ्याला दिलेली आहे. त्या लॉबिंग IDच्या माध्यमातून चौकशी करा आणि त्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करा. हा जर कार्यालय प्रमुख जो आहे त्यालाही सस्पेंड करा, कारण आपल्या कार्यालयात काय चाललं आहे हे कार्यालय प्रमुखालाच माहिती नाही, म्हणजे कार्यालय प्रमुख हवाच कशाला? RTO अधिकारी, डेप्युटी RTO अधिकारी ही पदं रद्द करा. फेसलेस सेवेला ह्यांची काही जरूरत नाही. ह्यांना स्टेनो द्या, गाडी द्या, दोन माणसं ह्यांना द्या, शिपाई द्या, हवेतच कशाला गलेलट्ट पगार घ्यायला. आणि जी भ्रष्टाचार होतो त्याला जबाबदार हा RTO अधिकारी आहे, कार्यालय प्रमुख आहे. अगदी बोरवली RTOमध्ये तर वाहनाची फिटनेस झोपड्यामधनं दिली जातात, रजिस्टरसुद्धा झोपड्यामध्ये आहेत. मीटर, आता जी रिक्षाची मीटर बेकायदेशीरची पासिंग आहेत, अर्ध्या मीटरच्या टेस्ट घेतलेल्या नाही, 300-300 रुपये घेऊन अधिकाऱ्यांनी सह्या मारलेल्या आहेत. ज्यांनी ज्यांनी सह्या मारलेल्या आहेत त्यांना तात्काळ सस्पेंड करा. आपल्या कार्यालयात काय चाललं आहे, आपले कर्मचारी काम कसे करतात ही कार्यालय प्रमुखाची जबाबदारीच असते. आणि जर ही जबाबदारी तो पेलू शकत नसेल म्हणजे याचाच अर्थ कॅबिनमध्ये ह्यांना दररोजच्या दररोज पैसे पोचत असणार, त्याशिवाय एवढा घोटाळा चालू नाही. जर कार्यालयाची रजिस्टर झोपडेत दिली जातात, फिटनेस दिली जातात, त्या इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यांचे शिक्के त्यांच्याकडे असतात. कोण परमिट करायला गेलं तर तो इन्स्पेक्टरना व्हेरिफिकेशन केलं तर तो सांगतो झोपड्यातनं माझा शिक्कांती मारून आणा, चेक करून आणा. अशा अधिकाऱ्यांना तात्काळ सस्पेंड करा. ह्यांनी लॉबिंग IDसुद्धा दुसऱ्याला दिलेले आहेत आणि ह्याची लॉबिंग IDच्या माध्यमातून जेवढी परमिट निघालेत किंवा कुठलं काम हे करतायत त्यांच्या लॉबिंग ID खोला आणि दोषी अधिकाऱ्यांना सस्पेंड करा. परंतु ही सर्व जबाबदारी कार्यालय प्रमुखाचीच आहे. आणि आज तर मी जाहीरच मागणी करतो, बोरवलीच्या RTO अधिकाऱ्याला सस्पेंड करा. आपल्या कार्यालयात काय चाललं आहे हे जर त्या कार्यालय प्रमुखाला दिसत नसेल तर कुठलाही अधिकार नाही त्याला तिथं राहण्याचा. एवढ्या पावत्या मारलेल्या आहेत, त्यांच्या झोपड्यातनं देतात.
फिटनेस सर्टिफिकेट आणि कोण कर्मचारी त्यांना शिक्के मारून देतो गट्टाच्या गट्टा त्या झोपड्यात? मग त्या अधिकाऱ्यांचं लॉबिंग ID तिथं कसे काय ठेवलेले आहे? त्या झोपड्यात ठेवलेले आहेत. बोरवली आरटीओच्या करून टाका सस्पेंड, गरज नाही ह्यांची. पेपरलेस सेवेनं हे काम करत नाहीत ना, होऊन द्यात सस्पेंड होऊन द्यात, कुणाला काही फरक पडत नाही. ह्यांच्या लॉबिंग ID खोला, ह्यांचे सगळे कागदपत्र 6 महिन्यातले तपासा आणि ह्यांना डायरेक्ट मेमो द्या. सक्तीच्या रजेवरती 3 महिने ह्यांना घालवा आणि त्यांच्या नोकरीच्या रेकॉर्डला लाल शेरे मारा, तरच हे अधिकारी सुधारणार आहेत. आणि मग जाऊन द्या त्यांच्या नोकरीसाठी कोर्टात चकरा बिकरा मारून द्या, कारण हे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत. बोरवली RTOमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, मीटरच्या पावत्या ज्या मारलेल्या आहेत त्याला कार्यालय प्रमुखच जबाबदार आहे. आणि मी आता सोमवारी एक मुख्यमंत्र्यांना खणखणीत पत्र लिहिणार आहे, कार्यालय प्रमुखाचीच ही जबाबदारी आहे, आपल्या कार्यालयात घोटाळा झालेला. अगदी तिथं काही कर्मचाऱ्यांच्या सेक्शनमध्ये 10-10 माणसं असतात तिथं आतमध्ये, बनावट कर्मचारी आहेत. म्हणजे कार्यालय प्रमुख करतो काय की हे एक लुटीचं दुकान आहे. तात्काळ बोरवली RTO कार्यालयाची चौकशी करा आणि ह्याचा दोष हा कार्यालय प्रमुखावरती आहे. आपल्या कार्यालयातील रजिस्टर फिटनेस जर झोपड्यातनं दिली असतील तर त्या कार्यालय प्रमुखाला पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही, हे मात्र तितकंच सत्य आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा आणि हो जाऊन द्या त्यांच्या नोकरी ह्यांच्या पाठीमागं चौकशी लागून द्या. मी 2-4 अर्जसुद्धा दिलेले आहेत, पण मी सोमवारी मुख्यमंत्र्यांना जाऊन अर्ज करणार आहे. आम्ही तर पहिलीच आमची सुरुवातीपासूनच सारखी मागणी आहे, डेपोटी RTOना RTO पदच रद्द करा, फेसलेस सेवेला ह्यांची गरज नाही, सहाय्यक परिवहन अधिकारी काम करू शकतात. आणि आता तर डेपो RTO कार्यालय ज्या ज्या कार्यालय आहेत ते सस्पेंडच करा, ह्या घोटाळ्याला जबाबदार आहेत. हा एक मोठा घोटाळा आहे. मीटर बेकायदेशीर वाढवून ह्यांनी बेकायदेशीर पासिंग करून फक्त मीटरवाल्यांचं भलं झालेलं आहे. RTO अधिकाऱ्यांनी 300-300 रुपये खाल्लेले आहेत आणि मीटरवाल्यांनी सुद्धा पावत्या मारून दिलेल्या आहेत आणि ह्या घोटाळ्याला कार्यालय प्रमुखच जबाबदार आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, त्या पद्धतीने काम करा. धन्यवाद.